काय करताय भावाजी?
काय नाही बोल टेन्शन आले मला.
काच हो?
मंडळी घरी नाही.
हा.
त्याच्यामुळे लई अडचण झाली.
मी गेले होते बाई वावरात चक्करला चालले आता घरी.
मंडळी घरी नाही त्यामुळे मला इतकी अडचण येते ना का माप नाही परत.
हा. अहो बाई माणूस ती बाई माणूस राहती बापे माणसं अहो लई गबाळ होतं घरामध्ये.
हा मी काय तो माणूस किती भारी असू द्या पण त्याला बायची सरी येणार नाही.
हा. ते तर आहेच बाई आहे ना.
हा? हा? हाताने किती करा ब- बाय माणूस आहे मजा नाही. हा
अहो बाई माणसाचा हात फिरल तिकडे लक्ष्मी आहे असं कसं जुन्या लोकांची म्हण आहे.
बरं वहिनी आता तू रिकामी का आहे तो कोणता हवाल का
नाही बाई माझं झालं सगळं काम आवरून झालं आता मला दोन चार दिवस घरातले भांडे कुंडे सारे काढायचे.
ते भांडे कोंडे राहू दे.
हा.
पण माझं तेवढं काम करून दे ना.
काय हो?
तर तुला माहिती नाही का काम मी मी किती आता सध्या अडेल तू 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 जाव घरी नाही ना.
मग मला सांगा तर खरी ना काय अडेल तुम्ही.
हं, काय नाही फक्त ना खोसायचं काम करून द्यायचं मला.
खोसायचं काम करून द्यायचं?
हा.
नाही बाई मला नाही जमणार.
काय नाही दोन बटन हळू धरायचं आणि नेमकी बॉक्समध्ये खोसायचं बाकी काहीच काम नाही तुला.
हां. नाही बाई.
तुला काय रोज असं तू घेऊन टाक.
अहो रोजानी कुठं खोसा खोसीचे काम करते का तुम्ही काय चावळा ते आणि काय नाही?
म- मग मग आता कसं आता आता सावड आता सावड ना तरी आम्हाला आता माय बायको घरी नाही.
हं? काय बाय बापे माणसाचे? हा
हा मग तुला इकडे इकडे खोसायला आणि तिकडे खोसायला
आपण खोसायचे जर हे असे धंदे असले तर तुमच्या बायकोला बरोबर मी सावडे केली नसती.
हा नाही नाही ते म्हण
म्हणजे मी तुमच्या का खोसायला आले म्हणजे तुमची बायको मानावर का खोसायला आणि एवढी कोणी तारीख सांग चालली बाई?
व- वहिनी ऐकून घे तू बसून खोस लावण्याना लावण्या तर लय मस्त खोस येते लावण्याना खोस.
मा आतना परान जीव मानावऱ्यामध्ये. नाही बाई मला नाही जमणार हम्म.
हा? उभ्याना खोस फक्त झोपून नको खोसू.
अहो तुमची बायको आल्यावरच खोसा खोशी करीत बसा ना मी काय म्हणते तुमची बायको आल्यावरच खोसा खोशी करीत बसा ना दोघ जण.
झोपून खोसलं ना मग ते निबार होऊन जाईल ना. ती इकडं नाही ना ती गेली मायारा.
मग तुमचं काय एवढं नेट चाललंय का तुम्हाला झोपच ना का काय?
पण आता वाया चालला ना ते वाया.
मग मी तेच म्हणले झोपच आहे ना काय?
बस बस होईन बस. बस इकडे, बस जास
बसू? अहो घरी लय काम पडलंय तुम्हाला सांगते
नाही आता काय नाही तर तू तुला याच आपलं खोसायचं काम दे- दे- देऊन टाकू.
नाही नाही मला नाही होणार बाई.
हं?
हम्म.
आहे का ना बहीण?
अहो घरीच आमच्यावाले चार चार पाच पाच सहा सहा महिने होत्या तरी आम्ही आमच्या अंगाला अंग नाही का आम्ही एकमेकांजवळ नाही कधी पोरं मोठाले झाले आणि तुमचा कुठे रो रोजाना खोसा खुशीचं काम करीत बसू बाई अजून डोक्याला वाईटाक.
हा. बरं मी काय म्हणतो वहिनी स सगळं तुम्हाला तुम्हाला मी काय म्हणतो सगळं खोसायचं तू किती पैसे घ्यायचे सगळं खोसायचे?
ना शक पडली वाटतं बाई आवाज आला आहे ना? ना नाही मी सगट नाही कोसून देणार आणि पेर बरं नाही कोसून देणार.
हा?
मी ते उद्योगच नाही करीत हो भावाजी.
या बा असं दोन बोटानं धरायचं नेमकं खोसायचं आणि लावण्याला खोसायचं.
मला जमणार नाही बाई भावाजी तुम्ही ना दुसरा विषय काढा.
तू- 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 नाही तो लावणी व्हायचं आणि मी मागून राहीन.
हम्म. मला लावण्या ना खोसता येणार नाही आणि मग तुम्ही माया मागून राहू नका आणि पुढून राहू नका.
होय ना आहे का?
नाही होत भावाजी आता अहो वयामानानं कटाळा येतो त्या गोष्टीचा.
नाही तुला खोसायची लय माहिती ना पहिल्यापासून.
काय बी. अहो खोसायचे प्रत्येक बाईला माहिती आहे बापे माणसाला माहिती आहे तुम्ही काय मला येड्यात काढायचं चालवलं?
मा म्हटलं जमत नाही ती.
तिचं आलं असेल जीवावं नाही तर तुमच्या तिचं काही होत नसेल.
नाही नाही त्याची बाकी कामाला पण तुला खोसायला बाकी लय हुशार पण तिला खोसायची येत नाही का हं?
हम्म. तिला भ्यावंच वाटत असेल कंबार काम देत नसेल अहो भावाचे आता.
एक दिवस जाऊ लवणी केली जाऊ खोसायला लागलं ना बाबा बाबा तिने जीभच काढली बाहेर हा
हम्म. हा ना? मग काय बाई मारू द्या तिकडं.
दु- दुपारातच लवणी केली ना संध्याकाळी ते तिने अंगच टाकलं डायरेक्ट खाली शिळीवाणी हा हा ती मला आजपासून तर मग सगळं कधी बघ खोसायचा विषय सोडून बोला तुम्ही
हा. हा ना? बाबू. मग पहा बरं या असं तुम्ही गुराढोरावानी जर बिलगा त्या त्याचा काय उपयोग आहे असा? आपल्याला तर नाही जमणार बाई हे कोसा कोशीचे धंदे.
बरं सांग बरं सांग किती पैसे घेशील
नाही मला मी खोसणारच खोसूनच देणार नाही तर ते कुठं जाते हे करायला?
मग आणखी नाही का तुझ्यासारखी एखादी बाई खोसा
नाही बाई मी एक ते कामं नाही करीत एजंटचे कामं मी नाही करीत.
हिला पाहिजे ठेकीला
नाही मी नाही मी नाही पाहत बाई.
हा?
पाह्या लाल मुंग्या किती पडा ते हं?
का ग ठेकी केलं पाहिजे
नाही बाई.
अगं तुला रोज ज्यादा देतो
मला काला रोज जात देते मला ते कामच नाही करायचं ते आपलं कामच नाही.
आणि या बाई मी गावात कोणाला सांगणार नाही का अं, तो तो मला खुसून दिले म्हणून हा
हं. आपल्या चेन जमणार नाही. आपण त्या गावाला जायचं नाही त्या गावाचा रस्ता काला विचारायचा आणि गावात सांगणार नाही. मी कामच नाही केलं ते तर तुम्ही काला सांगत बसाल लोकांना?
म्हणजे तो अजून तो खो खोशलच नाही का
हं? नाही बाई ते काम मी करीतच नाही.
त्या काय मीटिंग चालू आहे गड्या
ते ना मला खोसा लाग लागते बाई खोसा करता बाई लागते
हा अरे मला लावायची लावायला लागेल ती मला हा भेटेल का
हा लावायला लागते आता मास यावर वाय ना अजून तर काय
का हा
लावायला लागती. मग जावा ना तिकडं त्या माझ्या बाईच्या तिकडं त्या शेळ्यांचा कळप आहे तिकडं.
इकडं काय होतंय तुझं
तुम्ही दोघं का काय भाव चळले का काय काय नु?
अगं भाव चालेल नाही गरज आहे आम्हाला खूप
मग? तुम्हाला काची गरज आहे?
लावायची
आणि यांना काची गरज आहे? खोसायची.
हम्म.
वहिनी जर खसून जर दिला ना तुझं पार पेपरमध्ये नाव टाकीन बघ
हं.
हे
का आला पेपरमध्ये नाव टाकी त्या बाई बळजबरीच?
तू काम अवघड आहे आपल्याकडे चालायचं का लावायला
काय?
अरे भाऊ आमच्या यावर चालू आहे आधी आधी माझ्या खोसाचं होते मग तू लाव नाही ते एक काम कर वहिनी ते तर माझं सगळं सुरू कर जाऊन दे.
मला नाही जमणार. मी कोणाचं लावून देत नाही आणि कोणाचं खोसून घेत नाही बाई. तुम्ही काय मला उगाच डोक्याला ताण नका देऊ.
ए दु- दुपार पोच मावा लावून दे आणि दुपार त्याचं कुसून घे
कोणी रिकामा नाही.
लई सोपं आहे बुवा
तो काम अवघड आहे तू त्याच्यात वल्ल होते तसं मावलं कोड ठणठणी दे
मग काही फरक आहे काय?
हा
फक्त शब्दात फरक आहे काम तेच आहे.
हा
मग उभ्या लावण्यानं त्यांचं लावायचंय आणि उभ्या लावण्यानं तुमचं खोसायचंय.
बरं चालायचं का? मी काय म्हणतो काय रोज घेणार बोल
नाही मी रोजा नाही येत नाही आणि तशी येत नाही तर.
मग उगत उगत उगत्या चाल ना का
आपल्याच्या जमणारच नाही. नको. उपत का काय सारं गाव बोलवायचं काय? आंबाराचं जेवण आहे काय? उपत्यात जायचं तुमच्या संग.
का रे भाऊ ए तू जातो का
मी ती माक जाणार वहिनी जर तुझं लवणी झाली असं टाटा वाचन का माप नाही परत
मला टरटरा वाजवायला नका लावून काहीच नका.
तू तू एक काम कर तू जाय ना बाबा मला माझं लय अर्जंट आहे
काय?
माझं माझं वहिनी माझं एकच लावायची फक्त
जाय ना जाय ना तू जाय ना
मला एकदा बी नाही लावायचं आणि दोनदा बी नाही अं, खोसायचं.
हं.
हा?
मला ते जमणारच नाही.
आजच्या दिवस ते तेवढं एकदा एकदा लावून दे आणि परत तू येऊ नको
नाही बाय. मी हे काम करीत नाही भावाजी. तुम्हालाच पटायला पाहिजे.
मग तू करते काय काम नाही नाही तू करते काय काम नक्की नाही नाही तू करते काय काम
तुम्ही तुम्ही ये मला कसं काय विचारित्या? तुम्हाला पटायला पाहिजे. तुम्ही का काय बाकीच्या बायांवानी मला धरित्या का काय? असं नाही चांगलं.
अ- अरे आम्ही तू तू चांगली आहे, आम्ही कुठे तुला काय
अरे बाय माणसाचं काम आहे ते लावायचं
काय? आणि खोसायचं.
आता काय सांगावं बा आपल्याला दोन पैसे कुठून तरी मिळ हा?
तुम्ही एक काम करा. ही- तुम्ही यांना लावून द्या. आणि हे तुम्हाला खोसून देतील.
ऐक
नाही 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 त्याला बाईच लागते बाई लागते ब बाई शिवाय नाही जमत.
हं? का बरं यांना लावून नाही लावता येणार?
काय नाही
नाही नाही नाही नाही नाही नाही नाही
तुम्हाला लावून यांना खोसता नाही येणार. अहो काय वागू राहिले?
कमराचं काम आहे ते
हा?
बरं वहिनी
मग
तुमच्या कमरांचे काय नंबर झाले काय?
वहिनी उभे राहा मी काय म्हणतो तुम्ही खोसा लागले ना तुमच्या मागे मी राहते
हां. हां.
हा?
मी मागून राहीन आपण दोघं सगळेच खुश होऊ.
नाही बाई. हां हां.
हा तू पुढं आणि मी माग टपा
आपल्याला ते जमणारच नाही.
अय, एक काम कर बर का मला अर्जंट आहे दादा मा-
टपा अरे भाऊ तुझ्या आधी मी होल पाडून ठेवली
आणि आम्ही काय मो- मोकळे ठेवले का आम्ही ओल
वल पाडून ठेवलं म्हणजे?
या काय हे?
काय?
पेपर
म्हणजे तुम्ही हे काही चावळू राहिले का?
मग दुसरं काय
मग आता त्याच्या वाट्याला खोचायचं आहे फक्त
इकडं काय करते आता? वाटाणा खोसायचा आहे मग तुम्हाला असं मराठीत बोलायला काय झालं? तुम्ही नुसतं खोसायचं खोसायचं लावण्याना कोसन उभ्याना कोसन आडव्याना कोसन बसल्याना कोसन अहो काय बोला त्या बाबाजी तुम्ही?
मग तेच ना बी बी- बी खोचायचं फक्त बरं मी काय म्हणतो वहिनी समजा तू चुकून लवणी झाली तर मी कोण हायचं तुझ्या मागं मग खोसायला दोघं सगळंच खुशी चालू तो खोसायचं काय मी खुशी तो खोसायचं काय मी तू माग आबळे तू जर अं, माग आबळे की मागून दाखवा देत जाईन चालेल पाटापाटा खुशी खुशी
हं. हा. बरं बरं. अहो मग असं चावळा ना.
आणि मग आम्ही काय म्हणतोय लावायचंय ना
आणि तुमचं काय काम होतं? तुमचं काय लावायचंय?
आता शेतात काय लावायच्या
आता काय शेतात लावायचं गंज माल आहे पण तुमचं काय?
तेच लावायचंय आमचे काम आहे ना लय सोपे आहे पण मग आता
अरे देवा. मग एक काम करते जाऊ दे मला ना.
ते आणलं का नर्सरी तू आणलं रोप मिरच्याचं रोप
हा
मग आता नाही एक काम करते मी.
हं.
आता आज तर काय टाइमच नाही राहिला आता दिवस गेला.
नाही.
मी उद्या सकाळी तुमच्याकडे येते.
वहिनी तुम्ही आता लगेच कु- कुदल्या तरी चालेल
नाही लगेच नाही मला टाइम
माझं तर मत आहे आता बिडल्या तरी चालेल हा?
नाही नाही उद्या येते उद्या. उद्या येते.
ब बरं सांग तू घेशील किती
नाही जो रोज चालू आहे तोच रोज घेईन मला. काय करायचं तुमचं जास्त घेऊन बाई?
किती
आता जो रोज चालू आहे तो.
असं करू आपण ए हा, शिरप्या एक काम कर तू लहान तोंडी मोठा घास घेऊ नको ऐक हा साडेपाचशे आपल्याकडून
हं? मी पाचशे रुपये रोज कबूल केला पाचशे सहाशे वहिनी मावर खोसून दे
ऐका त्यांनी मला किती बी रोज द्याव द्या.
हं.
जो रोज चालू आहे जगाच्या रीतीनं त्या रोजानं मी येईन दोघांक येईन पण पहिले यांचं काम यांचं काम लावून देते.
हं.
वहिनी वहिनी हो.
ए असं नको. कोण करू आहे का?
तुमच्या किती मिरच्या लावायच्या अशा?
अगं, ज्या असेल त्या पण ते ते कसं आहे बी काही सुकत नाही ते रोप
नाही मला तुम्ही हे सांगा पहिले तुमचं लावायचं किती?
तिथे बारीक आहे रे.
अरे दादा ते सुकून जाईल रोप तो बी
तो लय बारीक आहे.
मग यांच मला माहिती आहे मागच्या वर्षी मीच होते ना लावायला.
अं, काय झालं माहिती का वहिनी एक अर्धा लावला आणि तो असा फुगलाय असा टम झाला टम
हम्म. जाऊ दे यांचं काम करून देते आणि तुमच्या परवाच्या दिवशी येते.
अगं ते बी सुकणार नाही वाळणार नाही हे रोप आहे
वहिनी नाही नाही आधी माझं वहिनी मी तुम्हाला दुपारा करी जाईन
बरं जाऊ दे यांचं करून देते मग. काय?
चहा पाणी
अय त्या पाण्यात मी दाखवू नको सातशे रुपये रोज देईल बा.
हा चालेल. चला मग तुमच्याकडे येते उद्या.
घे साडेसातशे चल
काय
तुम्ही ना या असे बोली लावायला का काही जनावर नाही आहे मी येते तुमच्याकडे येते तुमचा देते ते हे करून अं, आणि त्यांचे बी हा.
पण नंतर
ब मग येऊ द्या मग
त्याच्यानंतर
हा येते उद्या.
दुपारून हा पहिलं माझं
हां हा दुपार पोहत या का दुपार पोहत माग
हा
चला मग काय.
हा
चालेल चालेल चालेल
मला जायचंय बाई घरी.
यामुळं मावा सट झाला माहिती का काय
एक काम करतो तुम्हाला दारू पाहिजे का?
नाही दारू बिरू नाही पित नाही दारू बिरू नाही पित.
हा? अरे सौदा सौदा किती अं,
नाही ते जातो होते माणसं चालली अरे येते का काय कामाला
ऐक ना तिच्याकडे चराटे तुला फाशी देईल भाऊ हा?
ही लय चढी घ्या लय चढी घ्या तुझी
चढीक नाही चाईट आहे चल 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 इकडे चाल ना
चल जातो त्या बायाला जर भेटला तर भेटला पुंजेला विचारतो
काय ए अरे मी काय म्हणतो तिच्याकडे दोरखांडे तुला फाशी देईल चल दारू प्यायला चाल ए
ए, येते का काय पुंजे खोसायला याला ती नाही म्हणते
ए अगं येते का लावायला लावायला येते का हा चाल मामाची आहे म्हणून म्हणतोय
अगं वाटेल बी खोसायचं ए. बाबा कोणते ए वाटेल बी खोसायचे
अगं मिरच्याचं रोप लावायचं चाल लावायला अगं चाल वा आता मामाची पोर म्हणून म्हणतोय आग्रह करते
जाऊ दे. पाहू गावात मग चला गावात पाहू ये.
चाल चाल त्या- तुला दारू पाहिजे चाल.
चाल बा.